नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, जाणून घेऊया कायदा जे आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर का तुम्ही सरकारी नोकरदार असाल आणि जर तुम्हाला तिसरं अपत्य असेल तर त्या लोकांनी हा व्हिडिओ आवर्जून बघा. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ती तुम्हाला वेळोवेळी मिळत राहते. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सरकारी नोकरदारांना एक दोन हजार पाचमध्ये एक महत्त्वाचा नियम असा आहे की दोन हजार अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच आणि दोन हजार एकच्या शासन निर्णयानुसार ज्या सरकारी कर्मचाऱ्यांना तिसरं अपत्य असेल तर असे सरकारी कर्मचारी हे त्या नोकरीसाठी अपात्र ठरतात. परंतु बऱ्याच लोकांच्या कमेंट्स अशा आल्या की आम्हाला जर तिसरं अप तिसरं अपत्य जर होऊ द्यायचं असेल आणि अशा परिस्थितीमध्ये जर तिसरं अपत्य होण्यापूर्वी जर अगोदरचे जे दोन अप दोन अपत्य असतील त्याच्यापैकी एकाला जर आम्ही दत्तक दिलं तर त्याच्याने काम होऊ शकतं का किंवा त्याला कायद्याने बायपास देता येऊ शकतो का? तर मित्रांनो, यासाठी आपल्याला अठ्ठावीस मार्च दोन हजार पाचची जी काही अधिसूचना महाराष्ट्र शासनाने काढली त्या अधिसूचनेचा विचार करायला हवा. सदर अधिसूचनेमध्ये तो जो नियम दिलेला आहे अठ्ठावीस मार्च दोन हजार पाचचा हा भरती प्रक्रियेसाठी दिलेला आहे. म्हणजे अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच या दिवशी जर तुम्हाला तीन अपत्य असतील तर मात्र तुम्ही त्या नोकरीसाठी अपात्र ठरत असतात. आणि त्याच वेळी तुम्हाला म्हणजे तुम्ही ज्यावेळेस ते ॲप्लिकेशन दाखल करत असतात म्हणजे अप्लाय करत असतात त्यावेळेस तुम्हाला लहान कुटुंबाचं प्रमाणपत्राचा देखील एक कॉलम त्या ॲप्लिकेशनमध्ये किंवा त्या फॉर्ममध्ये दिलेला असतो, तर त्यामध्ये तुम्हाला ती माहिती भरायची असते. तर मित्रांनो, जर का तुम्हाला तीन अपत्य असतील आणि तीन अपत्यांपैकी जर तुम्ही एक अपत्य जर दत्तक दिलं तर त्याच्याने कायद्याला बायपास दिला असं कायद्याने काहीही होत नाही. याबाबतचा निर्णय देखील मुंबई उच्च न्यायालय यांनी दिलेला आहे. या प्रकरणामध्ये झालं असं होतं की जे काही पोलीस पाटील होते ते पोलीस पाटील हे दोन हजार सोळामध्ये त्यांनी फॉर्म भरला आणि दोन हजार चौदामध्ये त्यांनी जे काही त्यांचं तीन अपत्यापैकी एक अपत्य होतं ते दत्तक दिलं. तर त्याविरुद्ध एक पिटिशन दाखल झालं आणि त्यांना अपात्र करण्यासाठी तो अर्ज दाखल केला. त्या अर्जामध्ये त्यांनी म्हटलं की या व्यक्तीला तीन अपत्य आहेत म्हणून हा व्यक्ती पोलीस पाटील पदासाठी पात्र नाही. तर त्यावेळेस तो व्यक्ती हा उच्च न्यायालयापर्यंत गेला आणि उच्च न्यायालयाने असं म्हटलं की जरी तुम्हाला तिसरं अपत्य असलं आणि तिसरं अपत्य असताना जर तुम्ही तीन अपत्यांपैकी एक एखादं किंवा दुसरं अपत्य हे जर दत्तक दिलं असेल किंवा त्याचं दत्तकपत्र केलं असेल तर मात्र तुम्ही त्या सेवेसाठी अपात्र ठरतात. कारण कायद्यामध्ये दत्तक पुत्राचा समावेश होत नाही याचा अर्थ तुम्ही जर दुसऱ्याकडून ते मुलगा दत्तक घेतला असेल किंवा मुलगी दत्तक घेतली असेल तर त्याचा उल्लेख केलेला आहे. तुम्हाला जर बायोलॉजिकल तीन मुलं असतील आणि त्या मुलांपैकी जर एक मुलाला जर तुम्ही दत्तक दिला असेल तर त्याचा समावेश या दत्तक मुलाच्या ह्याच्यात होत नाही असं न्यायालयाने म्हटलं. त्यामुळे ज्या ज्या सरकारी कर्मचाऱ्यांना तिसरं अपत्य असेल आणि त्यापैकी जर एखाद्या अपत्यांना जर त्यांना दत्तक द्यायचं असेल तर मात्र तरी देखील त्यांना अपात्र करण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तर मित्रांनो, अशी उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून आपण घेतली. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर कायदेशीर वैयक्तिक प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील देऊ शकतात. धन्यवाद.